तलावात बुडालेल्या तरुणाचा अखेर 4 दिवसांनी आढळला मृतदेह. धडगाव तालुक्यातील मुंगबारी गावातील तलावात 21 तारखेला घडली होती घटना. आंघोळीसाठी गेलेल्या दोन तरुणांपैकी एकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज. ओमकार मानसिंग वळवी मृत तरुणाचं नाव असून धडगाव तालुक्यातील जामणवही गावाचा रहिवासी. प्रकाशा येथील मच्छीमारांच्या टीमला बोलवून शोध मोहीम राबवत काढण्यात आला तरुणाचा मृतदेह. स्थानिक पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल. Aadiwasi Janjagruti news channel Dhadgaon. नमस्कार.